नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे. लहानपणापासून संघाचे स्वयंसेवक, ते आमदार, मंत्री, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती आणि आता राजस्थानचे राज्यपाल आहेत. त्यांचा हा सगळा प्रवास कसा झाला, संघाच्या संस्काराचा त्यांच्यावरती काय परिणाम झाला, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार नाना.
नमस्कार नमस्कार.
तुमचं गाव संभाजीनगरमध्ये चित्ते पिंपळगाव ना?
बरोबर आहे.
अगदी त्या छोट्या गावामध्ये दूध सोसायटीपासून तुमच्या कामाची सुरुवात झाली गावामध्ये, आणि संघाचे तुम्ही स्वयंसेवक ते पार जिल्हा कार्यवाह, सहकार भारतीमध्ये अशा अनेक पदं तुम्ही संघाच्या कामात.
हो.
तर संघाच्या कामाचा उपयोग गावातल्या एकूण विकासात कसा झाला?
असं आहे की आमच्याकडे स्वातंत्र्याच्या नंतर 50-51च्या सुमाराला संघाची शाखा सुरू झाली. आमच्या गावातलेच एक स्वयंसेवक त्यावेळचे, नंतर आमदार झालेले रामभाऊ गावंडे आणि त्यांच्या गावामध्ये संघाची शाखा सुरू केली.
हम्म.
माझं गाव शेजारीच आहे त्यांच्या, फक्त नदी आडवी आहे.
हम्म, हम्म.
आणि मी चौथ्या वर्गात शिकत असल्यापासून मला शाखेत जायचं, म्हणजे मित्रमंडळीने सुरुवातीला बोलून नेलं खेळाच्या निमित्ताने, आणखी कशाच्या निमित्ताने, आणि आम्ही मग कबड्डी वगैरे असं खेळायला मिळते शाखेत, म्हणून मग तिथे आम्ही संघात जायला लागलो, शाखेत जायला लागलो. त्यावेळेला मग पिंपरीला मी असताना मग मी 5 किलोमीटर अंतर आहे पिंपरी आणि आमच्या गावचं, आम्ही तिथं शाळेत जात होतो.
हम्म, हम्म.
6 वर्ष मी तिथं शाळेत गेलो, दररोज पायी जायचो पायी यायचो.
अच्छा.
मग तिथली शाळा सुटल्यानंतर मग तिथेही मी शाखा सुरू केली.
बर, पिंपरीमध्ये.
शाळा संपली की तिथं शाखा सुरू केली.
हम्म.
त्या शाखेवर मोरोपंत पिंगळेसुद्धा येऊन गेलेत.
अरे वा. हां.
हां, ही घटना आहे 55-56 या काळातली घटना आहे.
हम्म, हम्म.
आणि पुढे मग मी 10वीपर्यंत तिथं शिकलो.
हम्म.
आणि दहावीचं शिक्षण झाल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला आता शेती करायची. हे आमचे जे प्रचारक होते तिथं दत्ताजी भाले, की ज्याने आम्हाला चांगलं घडवलं वाढवलं, त्यांनी आग्रह केला की तू शेती कर.
बरोबर. हं. हं.
आणि हेतू एवढाच की शेती करता करता संघाचं कामही सुरू होईल या परिसरात वगैरे वगैरे असं.
हं.
आणि म्हणून मग मी शेती करायचं ठरवलं आहे. पण शेती करतायचं तर शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय करावा या उद्देशाने.
हं.
गावात तर तसं मार्केट काहीच नव्हतं, हॉटेल नव्हतं, काही नव्हतं.
हं, हं.
एक एक थोडीशी टपरी होती, तिला किती दूध जाणार.
हं. खरं आहे.
मग त्या गावातले लोक काय करायचे आमच्या की दही, ताक, लोणी असं करून तूप करायचे आणि तूप मग शहरात घेऊन जायचे विकायला.
हं. हं. तूप करून विकायचं. बरोबर.
पण मी म्हटलं तुम्हाला दुधालाच मी इथं खरेदी करतो. मग तिथं दूध खरेदी करून आम्ही शहरात न्यायचो. काही दिवस सायकलवर नेलं, काही दिवस STने नेलं.
हं, हं.
तर आमचे तिथं जे ओळखीचे होते संघाची संबंधित मंडळी, ती आमचे गिऱ्हाईक होते सगळे, अगदी दमा मेरादार सगट.
हं. अच्छा. बर.
हां.
हं.
आणि मग थोडं 3-4 महिने झाले पुढं थोडा उन्हाळा सुरू झाला. दूध कमी झाल्यामुळे स्वाभाविकपणे तिथं दूध पातळ व्हायला लागलं.
हं, हं.
एका ग्राहकाने मला तक्रार केली की अरे भाऊ, दूध जरा पातळ यायला लागलं.
हं.
माझ्या लक्षात आलं की आपल्या घरचं दूध नव्हतं, बाहेरून गोळा करून आम्ही नेत होतो.
हं, हं.
आणि मग तो मी बंद करून टाकला. म्हटलं असला आक्षेप मला परवडायचा नाही.
चालणार नाही. <laughs>
आणि आता त्यांना काय खोटं काय सांगणार आपण, आणि खोटं तर बोलायचं नाही.
खरं आहे.
त्यामुळे मग तो व्यवसाय बंद करून टाकला माझा. आता ते झाल्यानंतर मग दत्ताजी असं म्हणलं, तर तू आता विवेक साप्ताहिकमध्ये काम कर.
हं, हं.
मग 65 ते 69 मी एकूण विवेक साप्ताहिकमध्ये काम केलं.
अच्छा.
मराठवाडा, विदर्भ, खानदेश या सगळ्या भागात हिंडत होतो मी.
बापरे, बापरे! हां.
त्याच वेळा लातूरला त्या बऱ्याच वेळा आलो.
हं.
म्हणून ती नावं अजून माझ्या पाठ आहे तुमच्या लातूरची.
अच्छा.
डॉक्टर पटवर्धन, त्याच्यानंतर किसनराव आयाची, त्याच्यानंतर ते मगर,
हो, हो, हो. याचीच. हं. हं, हं. पिराजी अण्णा मगर.
हां, त्यांच्याकडे किर्लोस्करची एजन्सी होती ते.
हं, हं. हो, ती बरोबर.
त्याच्यानंतर काशीनाथराव जाधव, त्यांना 67ला जनसंघाने औशामध्ये उभं केलं होतं.
जाधव. होय. होय. उभे केलं होतं. बरोबर आहे.
हो.
आणि इथं ते बाळासाहेब बेळंबे पण उभे होते त्यावेळेला.
होय, होय, होते. बरोबर.
ही सगळी त्यावेळची नावं माझ्या आजही पाठ आहेत.
नाना, हे तुम्ही सगळं करताना शेतीच्या विकासामध्ये अगदी सुरुवातीपासून लक्ष दिलं.
हां हां.
म्हणजे त्या काळची शेती कशी होती आणि त्यात विकासासाठी काय काय प्रयोग केले तुम्ही?
खरं म्हणजे मी शेती करायला म्हणून ठरवलं, पण शेती मला फार काळ करताच आली नाही किंवा माझं आता विवेकमध्ये गेल्यामुळे शेती पाहणं नाही.
अच्छा. फिरणं, प्रवास सुरू झाला.
आता मी 69ला विवेकचा राजीनामा दिला आणि संघाच्या तृतीय वर्षाला गेलो.
हं. अच्छा.
माझे पहिलं प्रथम आणि द्वितीय 62-63ला झालंच होतं, पण तृतीय वर्ष राहत होतं आणि विवेककडून काही परवानगी मिळत नव्हती.
हं, हं, हं.
त्यामुळे मग मी राजीनामा दिला आणि सरळ तृतीय वर्षाला गेलो. तिथून आलो तर लगेच मला सांगितलं की तू आता जनसंघाचा पूर्ण वेळ राहा.
अच्छा.
मग त्यावेळेला आमच्याच फुलंब्री मतदारसंघामध्ये त्यावेळेला औरंगाबाद पूर्व होतं आणि 67ची सीट आम्ही त्यावेळेला रामभाऊ गावंड्यांना उभं केलं होतं, पण ते 7,000ंनी पराभूत झाले होते.
हं, हं. ते निवडून आले. अच्छा.
मग तिथं 3 वर्षे त्या मतदारसंघात पूर्ण वेळ, कारण भारतीय जनसंघाने त्यावेळेला एक ठरलं होतं की 67ला जिथं जिथं बरी मतं पडली ती 72च्या निवडणुकीमध्ये ती आपण कव्हर करू आणि तिथं काहीतरी लोक निवडून आणतील आमदार म्हणून काही मतदारसंघात फुल टायमर दिलं होतं एक एक.
अच्छा. हं, हं. हं, हं.
तसं मी होतो मुंबईला, राम नाईक वगैरे होते, रामदास नाईक होते, सगळे त्यावेळी एकत्र निघाले.
तुम्ही आणीबाणीच्या काळामध्ये गुप्त राहून सगळं केलं होतं ना?
आणीबाणीच्या काळात काय झालं, माझ्या त्यावेळेला संघाची शारीरिक शिक्षण प्रमुख म्हणून जबाबदारी होती.
अच्छा.
हां, आणि शारीरिक शिक्षण प्रमुख काही पोलिसाच्या यादीत नव्हतं, त्यांच्याकडे प्रचारक होता यादीत, संघचालक होते, कार्यवाह होते.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
हां, शारीरिक शिक्षण प्रमुख माणूस असतो <laughs> त्यांच्या कल्पना नव्हते.
अच्छा, माहितीच नव्हतं.
तरी पण पोलिसाचा वाच होता आमच्यावर.
हं, हं.
मला तर बऱ्याच वेळा पोलीस गावात यायचे, चौकशा करायचे. मला माझ्याकडे सत्याग्रही काढायचं काम सांगितलं होतं.
अच्छा, बर.
आणि म्हणून जालनामध्ये आणि संभाजीनगरमध्ये त्यावेळेला एकच जिल्हा होता आणि त्यावेळेला सत्याग्रह दर आठवड्याला एक सत्याग्रह करायचा, 10-15 जणं 20 जणं मिळून. मग त्यांना पाठवायचं ना आम्ही आधी त्यांच्या घरी जाणं, शेतात जाणं, त्यांना म्हणायचं की तू आता या आठवड्यात तुम्ही प्रतिरोध सत्याग्रहात जा, त्या आठवड्यात तुम्ही जा.
हं, हं.
हे काम माझ्याकडे होतं आणि मोठ्या संख्येने तिथं सत्याग्रह झाले दर आठवड्याला.
अच्छा.
आणि मी मात्र मग बाहेर होतो त्यावेळेला पूर्णपणे.
हां.
ना ना, या सगळ्या कारकिर्दीत बघा, तिथून म्हणजे 78पासून तुम्ही एकदम सक्रिय राजकारणात तुमचं काम सुरू झालं. म्हणजे तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, विधानसभेचे सभापती झालात, आता राज्यपाल आहात. हां, म्हणजे आता या सगळ्या तुमच्या कामात संघाची छाप आहे. तसं आता राज्यपालाच्या कामामध्ये संघाची छाप असं तुम्ही काय आत्ता बघताय राज्यपाल पदाकडे संघाच्या दृष्टिकोनातून?
नाही, संघात आम्ही काय शिकलो प्रामुख्याने, तर एक तर आमची देशावर निष्ठा किंवा आपण देशासाठी सगळं करायचं आहे, आपलं वैयक्तिक नाही, वैयक्तिक आपला संसार तर चालूच असतो, पण आपला ध्येय काय, आपला देश मजबूत झाला पाहिजे. आणि जे आक्रमणकारी आले तर त्यावेळेला हिंदुस्थानात काही माणसं नव्हती असं नाही, राजे राजवाड्याकडे सैन्य नव्हतं असं नाही, परंतु ते एकमेकाला मदतच केली नाही त्यांनी. हे मग एक एक त्यांनी गिळण क्रोध करत करत शेवटी ते दक्षिणेपर्यंत आले. हे जर त्यावेळेला पहिला आक्रमक आले असते आणि इथल्या राजे महाराजांनी एकत्र येऊन त्यांना लढा दिला असता तर त्यांची हिंमत नव्हती इतक्या लांब यायची, पण त्यावेळेला फक्त ते स्वतःचंच पाहत होते आणि म्हणून आपला देश पारतंत्र्यात गेला. आता तसं पुन्हा होऊ नये, पुन्हा अशी कधी संकट आलं तर आपला सगळा देश एकत्र राहायला पाहिजे, एक विचारानं राहायला पाहिजे, म्हणून तर संघाचं काम सुरू झालं आणि त्याच उद्देशानं संघाचं काम आम्ही करत गेलो. पण संघात एक शिकलो किंवा जे आपलं नाही ते आपल्याजवळ ठेवायचं नाही एक, आणि आपण जे काम करतो म्हणजे वैयक्तिक जीवनात असेल, सार्वजनिक जीवनात असेल, राजकारणात असेल, तर त्याला कोणी नावं ठेवता कामा नये. कारण आम्हाला कोणी जर आम्ही चुकीचं काम केलं तर लोकं काही आमच्यावर टीका नाही करत एकट्यावर, तर मग आमच्या पक्षावर टीका होते, आमच्या संघावर टीका होते, हेच का तुमचे स्वयंसेवक असे वागतात, असं कुठेही घडू नये याची मात्र आम्ही काळजी घेतली मी स्वतः, एवढ्यासाठी की आपल्यामुळे आपलं संघाला, आपल्यामुळे आपल्या पार्टीला किंचितही कोणी नाव ठेवता कामा नये, अशा पद्धतीने आपलं वागलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही माझा सगळा प्रवास असा झाला आहे आणि मला त्याच्यात आनंद आहे की असं वैयक्तिक माझ्यावर कोणी काही भ्रष्टाचाराचे आरोप, कशाचे आरोप असे कुठेही झाले नाही. मंत्रिमंडळात असताना देखील अतिशय चर्चेचे खाते माझ्याकडे आले. सुरुवातीला रोजगार हमी चं खातं आलं तर त्याच्यावर खूप टीका होत होती, पण मी सुरुवातीलाच हा खातं स्वीकारलं. त्यावेळेला त्याच्यात काय काय बदल हवेत याच्यासाठी एक अण्णासाहेब हजारांना मंत्रालयात बोलवलं.
अच्छा.
त्यावेळेला त्यांचे ज्यांनी मराठवाड्याचा अनुशेष भरून काढला आहे म्हणजे दाखवला, ते देशपांडे त्यांना बोलवले होतं.
भगवानराव भगवानराव देशपांडे.
हां हां, नाही भगवानराव नाही, दुसरे होते ते मुंबईचे.
बर.
तर मला भगवान नाही, देशमुख, हां देशमुख.
भगवान दे, हां हां, बरोबर.
आणि त्यानंतर मग आम्ही ज्यांनी रोजगार आम्ही सुरू केली असं वि. स. पागे, ते तर नव्हते, ते वारले होते, पण त्यांच्या मुलाला बोलवलं आणि मंत्रालयात माझ्या केबिनमध्ये एक सगळ्यांची मिटिंग केली मी.
होय. हं. अच्छा.
आणि मग त्यांना सांगितलं की हो खातं माझं आहे, तुम्हाला याच्यात काय सुधारणा पाहिजे ती मी करतो.
वा.
आपण हे काम इतकं महत्त्वाचं आहे, कारण रोजगार हमी होती म्हणून मी 500 550 पाझर तलाव हे माझ्या मतदारसंघात करू शकलो.
वा.
रोजगार हमी होती म्हणून गावाला रस्ते जाऊ शकलेत.
खरं आहे.
त्यामुळे याच्यावर विनाकारण टीका करण्यापेक्षा तुम्हाला याच्यात सुधारणा काय हव्यात ते मी हे केलं. माझ्यावर कोणी टीका केली नाही. आणि दुसरं माझ्याकडे खातं आल्यानंतर आमच्या अन्न नागरी पुरवठा, कारण त्याच्यावर आधी खूप गदारोळ झाला, मग खातं बदललं माझं, त्यांना दिलं आमच्या फडणवीसताईंना आणि त्यांचं खातं मला दिलं.
होय. भरपूर भरपूर.
मग त्याच्या संबंधितसुद्धा मी पहिले टेंडर काढलं डाळीचं, डाळ खरेदीचं.
हं.
आणि त्या शोभाताई जसं काढत होते तसंच आमच्या प्रक्रिया एकच होती. मी मंत्रालयातल्या पत्रकाराला बोलवलं आणि त्यांना म्हटलं की मी टेंडर ओपन केले, आज एवढे एवढे टेंडर आले होते, सगळ्याचा हायेस्ट हा होता, सेकंड हा होता, थर्ड हा होता.
अच्छा.
मग असं करता करता जो लोएस्ट आहे त्याला मी हे टेंडर दिलेलं आहे, त्याचं नाव अमुक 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 आहे आणि त्याला मिळालं. कोणी बातम्या छापली नाही.
हं, हं, हं.
हां, कारण पॉझिटिव्ह बातम्यांमध्ये काही नसतंच काही.
नसतंच आहे ना सगळं. <laughs>
पण माझ्यात मग त्या खात्यावर कोणी टीका केली नाही. मला आठवतं एकदा त्या खात्यामध्ये नवा काळामध्ये एक बातमी आली होती बारीकशी की साखर भिजली, एवढीच बातमी आली.
हं, हं. हं, हं.
मी वाचली सकाळी सकाळी आणि डायरेक्ट खाडीलकरला फोन केला.
हं. अच्छा.
म्हटलं तुमच्या ती बातमी आहे पण त्याच्यात कोणतं दुकान आहे ते नाही दाखवलं, कोणत्या दुकानात ती ओली साखर आली त्याचं मला नाव सांगा, मी त्याचं ते साखरेचे पोते बदलून देतो.
अच्छा. हं. हं. हं, हं.
पण
<laughs> वाह!
त्याने पण नाव नाही सांगितलं. पण असं काही अशा टेबल न्यूज वगैरे होत असतात. पण मी ते सतर्क म्हणून या सगळ्या याच्यावर राहिलं, त्याच्यामुळे माझ्यावर कोणी फारसा आक्षेप नाही घेतला.
खरं आहे. नाना, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, पहा की अगदी सुरुवातीपासून ते आत्ता राज्यपाल झालेत, पण स्वतःप्रती किती जागरूक, आपल्या कृतीतून आपल्या विचाराला का म्हणजे धब्बा लागेल, त्याच्यावरती टीका होईल अशी कृती आपल्या हातून होणार नाही, हा संस्कार घेऊन नाना राज्यपाल पद त्यांनी स्वीकारले आणि ते काम करतायत. त्यांच्या कारकिर्दीला आमच्या मनापासून शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.